जे ड्रग्सचे जे केस तपासावर होता त्यामध्ये एका आरोपी कलकत्तावरून आणण्या आणण्यात आला होता त्यांची विचारपूस आणि पूर्वीचे जे अटक आरोपी होता त्याचे विचारपूस केल्यानंतर अशा बाबी समोर आली की जे जिथे विश्रांतवाडी येथे जे गोडाऊनमध्ये माल जे पूर्वी सापडला होता ते जे एक आरोपी आहे त्यांनी काही काही कधी माल त्यांचे ट्रकमध्ये पण ठेवत होता ती ट्रक शोधून काढण्यात आलेली आहे आणि ते ट्रक विश्रांतवादी ज्या गोडाऊन होता त्याचे तीन किलोमीटर लांबवर एक ट्रक सापडला ज्यामध्ये तीनशे चाळीस किलोची साठा सापडलेली आहे त्याचे आता एम डी आणि मेथ बनवण्यासाठी जे रॉ मटेरियल लागतात ती रॉ मटेरियल त्या ट्रकमध्ये आहे अशा प्रथमदर्शनी दिसते परंतु एक्झॅक्टली त्याचे केमिकल कॉम्पोजिशन काय आहे ते रिपोर्ट रिपोर्टनंतरच समजेल परंतु विचारपूस आणि प्राथमिक पाहणी करून त्या जे साठा आहे ते एम डी मेथ आणि इतर ड्रग बनवण्यासाठी रॉ मटेरियल्स आहे असा स्पष्टपणे दिसून आलेली आहे या प्रकरणात अधिक तपास की हे रॉ मटेरियल कुठून कुठून येत होता त्याची तपास सध्या सुरू आहे

आ, की हाफ त्याचे प्रोडक्शन मेथ म्हणून झाली होती ती फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यानंतरच आल्यानंतर त्याच्यानंतर त्याचे व्हॅल्युएशन करण्यात आतापर्यंत त्या दोघे प्रकरणाची लिंक बद्दलची माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही या पूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांनी अत्यंत उत्तम कामगिरी करून ही पूर्ण रॅकेट अनर्थ केलेली आहे या प्रकरणात कोणत्याही प्रकारचे पोलिसांचे या, या सर्व प्रकरणामध्ये संबंध नाही आहे आणि काही चौकशीचे प्रश्न आम्ही फक्त एवढेच सांगतो की आम्ही जे काही अपवर्ड फॉरवर्ड लिंकेजेस होती जे कुठे हे होलसेलमध्ये हे माल सप्लाय होत होती ती रॅकेट ऑलमोस्ट अनर्थ करण्यात आलेली आहे आता खालची जी सप्लाय चेंज होती ज्यांच्यामुळे पेडलर्स आणि पर्यंत ते पोहोचत होता ती पूर्ण लोकांचे आ, लोक आमचे रडारावर आहे आणि वेगवेगळे पुढच्या काळात आपण कारवाई पुलिसको अठराशे किलो चे वर माल मी पूर्वी सॉन्ट्रा अच्छा बैंड ड्रग्स सीज करती आज तीन से चालीस किलो जे रॉ मटेरि है ड्रग बनिया ती आज जप्त कर जे आम कुरकुम चे फटरी अनर्थ के लिए होते फैक्टरी सर्व जे रॉ मटेरि है तो जायचे फैक्ट्री लिथुन फिनिश्ड प्रोडक्ट तैयार कर डिस्ट्रीब्यूट कर शंका नाही आहे, आहे ते स्पष्ट आहे काही ड्रग कुरिअर कंपनीच्या लंडन येथे गेलेले आहे त्याची माहिती केंद्रीय देण्यात आलेली आहे त्यांच्याकडून योग्य कारवाई पूर्ण जे काही जे काही प्रिव्हेंटिव्ह आणि करेक्टिव्ह स्टेप्स घेणे आवश्यक आहे ते आम्ही संबंधित एजन्सी यांना कळवणार आहे त्यांच्याकडून योग्य निर्णय घेण्यात येईल आणि आमचे पूर्ण तपास मध्ये सेंट्रल एजन्सी सहकार आणि ही तपास रॉ मटेरियल मध्ये वेगवेगळे स्युडो एफेड्राईन म्हणून एक केमिकल एक कंट्रोल ड्रग आहे जे नॉर्मली कफ सिरपमध्ये यूज होतात आणि त्याचे क्रिस्टलाइज करून आणि काही केमिकल आ, हे करून ते एम डी किंवा मेथ क्रिस्टल स्वरूपात बनते ती ते सिडोएफेड्राईन असू शकते किंवा इतर काही रॉ मटेरियल असण्याची शकते